काढलेला आहे, GR काढलेला आहे, ते मिळणार आहे.
देतो तुम्हाला देतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष या ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं हा जवळजवळ 8,000 हक्काचा निधी ग्रामीण भागातल्या जनतेला मिळणार नाही. मग त्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की हा निधी तर मिळाला पाहिजे, परंतु त्यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे निवडणुका झाल्या पाहिजे.
काम करायला पाहिजे.
त्या निवडणुका अंतर्गत जे राजकीय आरक्षण आहे SC ST OBC ना देतो, ते पण प्रगत झालेले मिळालेलं नाहीये.
राजकीय पक्षांचं नाव दिसत नाही, म्हणजे काल दिले मला. हो, पण त्यांना द्यायला त्यांना कॅलेंडरच आहे असं दाखवून द्या, नाही तर सगळेच होत ना.
आणि हा राज्याच्या ग्रामीण भागावर राज्यावर फार मोठा अन्याय आहे. आणि त्यामुळे ताबडतोब या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबद्दल आणि हा निधी हा केंद्र शासनातून आपल्याकडे मिळण्याबद्दल प्रयत्न केले पाहिजेत. आणि जोपर्यंत या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत केंद्र सरकारची आपण संपर्क साधावा आणि जो राज्याचा हक्काचा निधी आहे तो येऊन समजा जिल्हा परिषद सदस्य नसतील किंवा ग्रामपंचायत पंचायत सरपंच नसतील तर तो आमदारांच्या माध्यमातून निधी वितरित जावा अशी विनंती केंद्राला करावी अशी माझी विनंती.